नमस्कार मंडळी, चांगलं जानमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं कातर खटावचं मैदान पार पडलं आणि या मैदानाचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे चिमण्या. दादा नमस्कार. दैवत शेठ, आज कसं काय इकडे कसं तुम्ही?
आलोय आता आमच्या बसलो.
बर, काय आनंद आहे आजचा? आज अप्रतिम जोडी पाहिली.
त्यांची घरची होती आणि त्यांचा ग्रुप अख्खा खुश असतो घरची गाडी पळवायची.
बरोबर.
चांगली गाडी पळाली, कडेने 3 नंबर केला.
चिमण्याविषयी काय सांगाल? कारण बरेच बैलगाडी मालकांमध्ये ऐकलं असेल तुम्ही स्पर्धा की बाबा चिमण्याला खरेदी करायचे, पण अमित शेटने बाजी मारली म्हणावं लागेल त्यावेळेस.
नाही, आम्ही शेटून त्यांचं कॉन्टॅक्ट होतं पहिलं.
हा.
जर माझा आमच्या पाहिजेचा आणि चिमण्याचा पहिला पायरा कोणी करून दिला तर आम्ही शेटने केलता खरेदी करायच्या अगोदर रेटरेच्या मैदानात.
बर बर
पहिलं मैदान त्या दिवशी 1 नंबर केलता त्यांना, पहिल्या मैदानाला त्यांनाच पायरा केलता.
बर.
त्यांचं आणि शाकीरबाईचं नवाबाईचं घरचं संबंध आहे.
बर बर
लोकांना जरी वाटलं चिमण्याचा पळताना घेतलाय, पण समजात पहिल्यांदा त्यांना बैल चॉईस केलता ह्यो. आणि काजडमध्ये त्यांना घातला होता घरची गाडी, तिथं गाडी चांगली पळाली.
बर.
कारण आम्हाला पण याच्या दोघर पाहिजे पळताना बघितलं नव्हता.
बर.
मग सरपंचीने आपले बी काही संबंध नव्हते. शेठ म्हणले शाकीर भाई बिनधास्त ते पायरा करा,
हे फोन केलता मग आम्ही शेट शेजारीच होतो, तुम्ही बैल द्या.
बर.
एक नंबर करणार गाडी.
तर किती जण मागे लागलेली चिमण्याला घेण्यासाठी? कारण तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत असतात त्यामुळे विचारतो.
तुम्हाला मी सांगतो, मागणारी मागणारी हजार जण असतात, पण घेणारा एक जणच असतो. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे सोशल मीडियातनं जे प्रत्येक जण म्हणाल मी एवढ्याला मागितला, मी तेवढ्याला, पण एवढ्या रकमेचा बैल घ्यायला काळीच लय मोठं लागतं, लय मोठ्या.
बर बर. बरोबर. नमस्कार.
नमस्ते.
काय आनंद आहे आजचा? आणि मला वाटतंय शंभू पण 2-3 मैदानात जरा थोडंसं अनसक्सेसफुल होतं, पण आज सक्सेस झालं म्हणावं लागेल.
हा, थोडा पायऱ्याचा विषय थोडा कमी जास्त होत होता बैलाचा आणि घरची गाडी आणायचं डोक्यात होतं आणि जसा चिमण्या घेतलाय तसं गुलाला ते आपण कंटिन्यू गुलाल काय आटलेलं नाही आपण.
बर. बरं.
आणि जी खरेदी केली मी ती सार्थकी लागल्यासारखी वाटते का तर वाटते 100% आणि त्यात समाधानी आहे.
संपूर्ण पैसे फिटले.
100%.
हा
आहेत शेजारी व्यक्ती, ते सांगतील पेटले का नाही पेटले.
हा.
आज मोठमोठ्या खरेदी करतात लोक, पण गुलालापासून वंचित आहेत लोक आता.
त्यांची इच्छा पूर्ण झाली आणि घरची गाडी पळाय आत्ता लय अवघड आहे ना हो.
बर.
घरची गाडी घालायची आणि गुलाल घ्यायचा एवढ्या मोठ्या मैदानात एवढं सोपं नाही.
कोणाची घरची गाडी करून फायनलला लय अवघड आहे, एवढं सोपं.
ही जोडी मला वाटतंय जे हिंद केसरीचं मैदान झालेलं आपलं कासेगावचं, तिथे पाहिलेली जोडीचं वैशिष्ट्य काय जाणवतं?
कासेगाव. हो,
तर कारण एक सलग पळते आणि त्यांना पण कळते दोन्ही पण आम्ही बैल घरचेच आहेत, त्यामुळे घरच्या भावागत पळते दोघं.
मेन म्हणजे काय होतं, बैल शाणी लागली दोघं आणि ढकला ढकली करत नाही, नर्मदी गाडी पळते, त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस गुलालात राहते.
बरोबर. शाकीर भाई काय म्हणतायत, काय कसं ड्रायव्हिंग वगैरे कसं वाटलं काय?
शाकीर बाई काय ते घरची व्यक्ती घरच्या गतच गाडी आणणार.
हा.
मी काय विचारत नाही काय नाही, त्याच्या हिशोबाने तो सगळं नियोजन लावतो. आपलं फक्त पाहायचं काम आहे, तेवढंच करायचं.
शाकीरभाई दिसतात कॅमेऱ्यासमोर, तुम्ही जास्त का दिसत नाही, काय नेमकं काय?
नाही नाही, आपलं मागच राहिलेलं बरं.
हा,
समोर मेन मेन लोक असल्यानंतर ना आपलं काय काम आहे.
बरोबर. आणि सुट्टी मेकर आहेत दोन महाराष्ट्रातले, कॅमेऱ्याच्या पाठीमागे असतात का?
कॅमेऱ्याच्या मागे लपेल राहते. हा, आम्हाला पुढं करते, मागून पुढं काम करते.
<laughs>
त्याच्यानंतर ना सागर झालं, निखिल झालं, यांचं बी भरपूर मोठं सहकार्य.
काय सांगाल, म्हणजे एक जबरदस्त सुट्टी मेकर आहेत म्हणावं लागेल.
लोकांना काय पण वाटू द्या, पण माझे जेव्हापासून ते बैल सोडतात तेव्हापासनं शेटकडून काही 2 रुपये मिळतील या अपेक्षेने माझ्या आतापर्यंत त्यांनी बैल सोडलेले नाही. फक्त जाताना फक्त विचारायला येतात, येतो शेट, कधी तोंडाने माझ्याकडे आतापर्यंत पैसे मागितलेले नाही.
बर
आणि त्यांचा बैल आहे या हिशोबाने सगळं पाहतो.
बर. शाकीरभाई तुमच्याकडे येतो. नमस्कार. काय आज घरची गाडी पाहिली, कासेगावच्या आठवणी ताज्या झाल्या.
हो,
वर तर कशा पद्धतीने स्पीड लागतं या घरच्या जोडीला?
कारण गाडी पाऊल परत पळती, जाग्यावरूनच गाडी काही हातात धराच काम पडत नाही, सुट्टी गाडी पळती.
बर. सेमीला पण जबरदस्त लढत होती, फायनलला पण टॉपची लढत होती. काय लढतीविषयी काय सांगाल, लढत कशी झाली काय?
का सगळीच नंदी टॉपची, असं काही विषय नाही का 19-20 कोणताच नाही आहे, सगळे एका चढी एक बैल आहे आता चालू सीजनला.
बर बर बर. आता तुम्ही काय तिकडे होता काय छत्रपती संभाजीनगरला?
हा, तिकून रात्री हा सकाळी आलो इथं पहाटे पहाटे.
आता आला का काय रात्रीच? खास चिमण्याची गाडी.
हा, चिमण्यासाठी पण चिमण्या गावाकडंच होता, 2 दिवस अगोदर आला इथं.
चिमण्या कुठं तिकडेच होता का इकडे होत? गावाकडेच होत. बर बर बर. आता काय मोठी मैदान आहेत माळशिरसचं, काय राजा चिमण्या सगळीच पळणार आहेत का, सम्राट वगैरे?
सगळे पळणार आता 16 तारखेला चिमण्या करायची.
बर बर बर. उद्या दिसणार आहे का कुठला बैल?
नाही, चिमण्या नाही, चिमण्या 11 तारखेला, 11 आणि 16.
11लाच काढणार आहे. बर. अमित शेठ तुमच्याकडे येतो. मोठं मैदान आहे, कसं बघताय आता? कारण बरेच बैलगाडी मालकांची इच्छा असते त्या हिंद केसरीचा मान पटकावं, त्या मैदानाविषयी काय चाललंय मनामध्ये आता?
नाही, मैदानाविषयी काय नाही, ज्या बैलावरती व्यवस्थित गाडी पळेल आपली त्या बैलामध्ये आपलं नियोजन होईल आणि त्याचप्रमाणे आपली तयारी पण चालू आहे.
बर बर बर. तुम्हाला पण तोच प्रश्न विचारतो, तुमचा पण आवडीचा बैल म्हणजे बकासूर आहे, आज प्रथम क्रमांक गेलाय, काय आनंद आहे आजचा? कारण तुम्ही म्हणता.
मी नंबर किती केला याच्यापेक्षा त्याने 1 नंबर केला हा खूप मोठा आनंद आहे मला आणि अख्ख्या महाराष्ट्राला माहिती, कारण त्याच्या यशापुढे आपण सगळं म्हणजे एक पाऊल 100% मी मागे येणार का ते येणार, त्याच्या यशापुढे मी म्हणजे नतमस्तक आहे.
बरोबर. हा, बरं. ही गाडी पळण्याचा योग कधी आम्हाला पाहायला मिळेल?
लवकरात लवकरच दिसेल, आगामी मैदानातच पळताना दिसेल,
हा, म्हणजे काय माळशिरसला करताय काय?
दिसेल काहीतरी वेगळं काहीतरी केलेलं दिसेल, पण नक्की होईल काही ना काही.
हा हा, म्हणजे काय सांगू शकत नाही, एखाद्या वेळेस ही जोडी लवकरच दिसू शकते.
हो, आता कसं होतं, आज नियोजन झालं उद्याच नाही सांगू शकत आपण.
हा, बरोबर.
जोपर्यंत गाडी पळत नाही तोपर्यंत.
हा,
आता बकासूर म्हणजे बैलगाडी क्षेत्रातला देव आहे, प्रत्येकाला वाटतं बकासूर संग पळलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण जे वेळेला घडेल पण होईल 100% पळणार.
दैवत शेठ तुमच्याकडे येतो. जोडीचं वैशिष्ट्य काय जाणवतं बैलगाडी मालक म्हणून? चिमण्या आणि शंभू आणि आज प्रथम क्रमांक केला सर्जा आणि बकासूर, काय वैशिष्ट्य जाणवतं?
ती बी अपराजित जोडी बऱ्यापैकी पळवूनच गाडीचं काय झालं नाही. पळून सहजासहजी ती गाडी मरत नाही सर्जानी, आणि ती गाडी चांगली पळती.
बर.
आज थोडी रिस्क घेतली खांद बदलायची सर्जानी बकासूरचे, पण ती रिस्क सक्सेसफुल ठरली.
हा. बरोबर.
खांद बदलून घातली ती गाडीनं चांगली पळाली, मस्त खुल्ली गाडी आणि लॉबी टच व्हायचा विषय तिथं कमी झाला.
बर. बर. ज्या दिसणार आहे काय माळशिरसच्या मैदानात?
पाहिजे आहे 11 पर्यंत.
11ला आणि 16ला?
आहे 11. 16ला बी आहे 11.
16ला. बर. पायरा कसा असेल? काय टॉपचा पायरा?
पायरा असेल मापातच आपला.
बर बर बर. म्हणजे मापात म्हटले टॉपचाच असणार कोणतरी 100.
नाही आपण मीडियमच आहे.
हा.
दैवत शेठ म्हणल्यानंतर ना त्याचं नियोजन उत्तमच राहणार.
आता ते नियोजनाचे बादशाह आहे,
हा.
हो,
नाही
पायरा टाईटच राहणार.
आणि बैलगाडी क्षेत्रात सहजासहजी त्यांचा कोणी शब्द मोडत नाही, कारण त्यांचं नियोजनच परफेक्ट असतं.
बर. बर. शाकीरभाई, जेव्हा सुरुवातीला तुम्ही आलेला त्यावेळेस या माणसाची साथ कशी लाभली? कारण एक प्रकारे चांगलं मार्गदर्शन लाभलं असं तुम्ही प्रत्येक वेळी सांगत असता, त्याबद्दल काय सांगेल?
नाही, आता प्रत्येक मैदानाला असं समजा काहीतरी आपल्याला अनुभव देते, शाकीर असं आणि असं आण, ती गाडी अशी आण, काहीतरी थोडं अनुभव देते आपल्याला.
हा. बर. बर.
हा.
दाजी, काय आनंद आज?
आज आनंदच आनंद आहे.
हा, सेमीला
घरची गाडी पळाली, घरची गाडी पाहायलाच मजा येते.
गाडी पडली की आनंद झाला, बारकी खुश.
वाघोलीच नाही इतक्या लांब येतं सार पंढरपुरात आलाय.
नाही, पंढरपुरातून आलोय वारीतून मी आज.
अरे वा.
एकादशी आज वारीतून इथं आलोय डायरेक्ट.
हा. बरं, आता काय परत जाणार वारीला?
नाही नाही, आता झाली वारी.
झाली वारी.
आता उद्या जे येणार होतो, आता आता गाडी आली पोरांनी घेऊन, असंच घरी जायचं आता.
हा. बर. म्हणजे खास
हा, बैलांसाठी आलो मी.
आज चिमण्या म्हणजे तुम्हाला ते विठुरायानंच सांगितलेलं की आज काहीतरी चमत्कार करणार आहे.
मूर्ती भेटली ना विठ्ठल रुक्माईची आज त्यांना.
दाजी आता आज घरची गाडी होती म्हणून आली.
हा हा हा. चालतंय, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच एक नवाबाई पण आहेत, नवाबाई पण चेहऱ्यावरती खुश दिसते, व्यवस्थित एकदम घरची गाडी पाहिली.
घरची गाडी समजा आता 3 नंबर बी झाला तर आम्हाला असं वाटू राहिलं एक केला आपण. घरची गाडी असल्यामुळं मग काही हेच नाही, गाडी पब्लिकला लागून एवढं सोपं नाही पळायचं.
हा हा हा. बर, धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि असंच तुमच्या अंगावरती गुलाल आपल्याला पाहायला मिळेल. दोघा बैलगाडी मालक म्हणजे अमित शेठ आणि दैवत शेठ, तुम्हाला दोघांनाही शुभेच्छा माळशिरसच्या मैदानासाठी. धन्यवाद.